कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठं गेल्या. संगी मंगी कपी मंदी हसायच्या फिदी फिदी. संगी मंदी कपी मंगी हसायच्या फिदी फिदी. आणखीही बऱ्याच होत्या वर्गात. कळायचेच नाही आम्ही वर्गात आहे की स्वर्गात. खेळायच्या, बडबडायच्या, बागडायच्या, नाचायच्या. म्हणलं तर खूप अल्लड होत्या त्या. फ्रॉक पोलके चापून चोपून घातलेल्या वेण्यासकट त्या डोळ्यासमोरून तरळून गेल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. आम्ही शेण पाणी आणायचो, त्या वर्ग सारवायच्या. आम्ही शेण पाणी आणायचो, त्या वर्ग सारवायच्या. शाळा सुटल्यावर वर्गही त्याच आवरायच्या. आम्ही वर्ग झाडायचो, त्या बस्करं घालायच्या. आम्ही पटांगण झाडायचो, त्या सडा मारायच्या. त्या लंगडी लंगडी झिम्माड फुगडी घालायच्या. सर्वांशीच मन मोकळं बोलायच्या. अभ्यास मात्र मन लावून करायच्या. कवितेत तर खूप खूप रमायच्या. सातवीपर्यंत गावातल्या गावात त्या आमच्याबरोबर शिकल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. सातवीनंतर घरात असा काही नियम नव्हता. सातवीनंतर घरात असा काही नियम नव्हता. बाहेरगावी मुलींना कोणीच पाठवत नव्हता. शाळा सुटली पाटी फुटली. शाळा सुटली पाटी फुटली, मुली बसल्या घरात. आम्ही दिवटे चिरंजीव शिकत राहिलो शहरात. अल्पवयातच त्या बोहल्यावर चढल्या. कळलंच नाही शाळेतल्या मुली कुठे गेल्या. मिसरूड फुटायच्या आतच आम्ही मामा झालो, काका झालो. मिसरूड फुटायच्या आतच आम्ही मामा झालो, काका झालो. त्या आई झाल्या, मावशी झाल्या, काकू झाल्या, सून झाल्या, नणंद झाल्या, भावजई झाल्या. विहिरीवर पाण्याला गेल्या, रानात गेल्या, वनात गेल्या, काही स्टोववर गेल्या, काही शेगडीवर गेल्या. काही परत आल्याच नाहीत. काही परतल्या पण पार करपल्या. जळालेल्या भाकरीसारख्या व्यवस्थेच्या चरकात पिळल्या गेल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. त्या सावित्री होत्या, त्यांना एकही फुले भेटला नाही. त्या सावित्री होत्या, त्यांना एकही फुले भेटला नाही. त्या जिजाऊ होत्या, पण एकही शहाजी भेटला नाही. त्या कस्तुरबा होत्या, त्या कस्तुरबा होत्या, पण एकही गांधी भेटला नाही. कोणी म्हणतं त्या परक्याचा धन झाल्या, कोणी म्हणतं निर्माल्य होऊन जीवन गंगेत वाहून गेल्या. मला वाटतं त्या नवीन प्रकारे सती गेल्या. मला वाटतं त्या नवीन प्रकारे सती गेल्या. काही असो, त्या आताशा दिसेनाशा झाल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठे गेल्या. ही कविता आहे स्वर्गीय भीमराव कोते पाटील यांची अत्यंत गाजलेली कविता, जी आपल्याला अंतर्मुख करते.
आणि मुलींचं आयुष्य कसं अकाली सांसारिक जबाबदाऱ्या पडल्याने करपून जातं. त्यांच्यामधली गुण, कौशल्य, कला हे सगळं दडपलं जातं. आणि ते म्हणतात तशाच अकाली जबाबदारी पडलेल्या ह्या बायका, ह्या महिला, ह्या मुली अकाली या जगातून निघून जातात. आणि तोच प्रश्न पुन्हा आपल्याला पडतो, कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठं गेल्या, कळलंच नाही वर्गातल्या मुली कुठं गेल्या.